सर्वसामान्यांचे आणि आमच्या समोर बसलेल्या सर्व लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ ज्यांनी ठाणे शहरामध्ये ॲटो चालवत चालवत या महाराष्ट्राच्या पदापर्यंत मजल मारली असे शेतकऱ्यांचे कष्टकार्यांचे सर्वसामान्यांचे माननीय माजी मुख्यमंत्री सध्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब आज खास आपल्या या भोकरमधल्या सर्व मतदार बांधवांशी संवाद साधण्यासाठी आलेले मराठवाड्याचे नेते ते तसेच एक सर्वसामान्य दलित समाजामध्ये जन्माला येऊन सुद्धा आज या मराठवाड्याचा नेता म्हणून सर्वसामान्यांचा नेता आणि आमच्या समोर बसलेल्या लाडक्या बहिणीच्या घरामध्ये जे महिन्याला दीड हजार रुपये जातात ते आपल्या खात्याकडून सुरुवात करणारे संजय भाऊ शिरसाट व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विनयभाऊ गिरडे आपल्या या भोकर मतदारसंघामध्ये नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी उभा उभे असलेले सुभाष पाटील किनाळकर श्री प्रमोदजी देशमुख सौ लक्ष्मीताई वडगावकर शिवराजजी जाधव सोहमजी शेटे आनंदराव जाधव प्रदीपजी दौलतदार वर्षा किनाळकर सुनीलजी जाधव व्यासपीठावर उपस्थित असलेले शिव शेतकरी सेनेचे श्रीपुल्ला इंगोले शिवसेनेचे नांदेडवाघा महानगरपालिकेचे माजी नगरसेवक बाळासाहेब देशमुख शिवाजीदादा पाटील किनाळकर समोर उपस्थित असलेले सर्व भोकरकर मंडळी बांधवांनो आणि भगिनींनो सर्वप्रथम आपल्याला सर्वांना मानाचा रामराम करतो जय महाराष्ट्र बांधवांनो इथं मला वाटतं मोंड्यामध्ये एक मोठी सभा माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांची झाली होती आणि त्या सभेला शिवसेनेचा आमदार या नात्यानं मी त्या सभेला उपस्थित होतो त्यावेळेसच्या टेप माझ्याकडे आणि त्यावेळेस देवेंद्र फडणवीस असं म्हणले होते की अशोक चव्हाण हे लीडर नाही डीलर आहे डीलर ते त्यांच्या पक्षाच्या आताच्या मुख्यमंत्र्याचं वाक्य आहे डीलर आहे डीलर हिरो हुंडाची एजन्सी त्यांच्याकडं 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 बजाजची एजन्सी त्यांच्याकडं परवा इथं सभा झाली सभेमध्ये म्हणाले म्हणे की एवढ्या वेळेस आम्हाला संधी द्या तुम्हाला भोकर शहराचा चेहरा मोरा बदलून दाखवतो भोकरकर बांधवांनो आता याच्यापूर्वी बहात्तर वर्ष कोणाला संधी दिली तुम्ही बहात्तर वर्ष तुम्ही चव्हाण परिवाराला संधी दिलेली आहे कैलासवासी आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांपासनं तर आताच्या असलेल्या आमदार ताईपर्यंत गेली बहात्तर वर्ष चव्हाण परिवार या मतदार कुठल्या ना कुठल्या रूपानं राज्य करत आहे बाजून मग बहात्तर वर्षामध्ये तुम्ही केलं नाही ते आता परत संधी दिल्यानंतर काय नवीन करणार आहात आणि आता नवीन करणार आहात तर बहात्तर वर्षे तुम्ही काय केलेलं आहे हा महत्वाचा प्रश्न माझा अशोक नाही बाबा मी एक सर्वसामान्य घरातला कार्यकर्ता आहे काल इथं आलो शिरसाट साहेब तुमच्या सभेसाठी जागा इथली उंडण्यात मागणी अरे दहा दहा दिवस सगळ्या सभेसाठी जागा बुक आहेत या गावामध्ये दुसऱ्या कुठल्याही नेत्याला सभेसाठी जागा मिळू नये अशा पद्धतीचं षडयंत्र इथं रचलं समोरचा उमेदवार प्रचारच करू नये अशा पद्धतीनं वेगवेगळ्या वेग वेग पद्धतीनं काम इथं केल्या जात सुभाषराव तुम्ही हिंमत हारण्याचं कारण नाही आम्ही सगळे जण सर्वसामान्य घरातले पोरं असलो तरी आम्ही सगळी मंडळी तुमच्या पाठीशी उभा आहात तुम्ही फक्त पुढे व्हा मान्य एकनाथ शिंदे साहेब तुमच्या बरोबर तुमचा परिवार हा मान्य माधवराव किनाळकर साहेबाचा कैलासवासी स्वातंत्र्यसेना आणि भुजबराव किनाळकर साहेबाचा परिवार आहे किनाळकर परिवाराचं फार मोठं योगदान या तालुक्यासाठी आहे किनाळकर साहेबासारखा एक मोठा वक्ता ज्यांनी त्या काळामध्ये विधानसभा गाजवली त्यांची भाषणं ऐकायसाठी त्यांचं भाषण आहे म्हटलं तर बाहेरून लोक पळत नाही या माणसाला बुद्धी नव्हती गे अशी माणसं या, या नांदेड जिल्ह्यातले सूर्यकांता पाटील असतील माधुरव किनाळकर असतील आय आय टी झालेले कमल किशोर कदम साहेब असतील अशी मोठी मोठी माणसं श्यामराव कतमापासना संपवण्याचं काम तुम्हाला सांगू या चव्हाणांनी केलेलं त्यामुळं आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की सत्ता सत्तेतून भ्रष्टाचार भ्रष्टाचारातून पैसा आणि त्या पैशाच्या माध्यमातून सातत्यानं सत्ता हे अशा पद्धतीचं सूत्र या चव्हाण परिवाराचं या नांदेड जिल्ह्यावर राहिलेलं आजच्या नांदेड शहराची काय परिस्थिती केली आज भोकर मतदारसंघ आहे या भोकर मतदारसंघाच्या बायपासला आता आम्ही गुडघ्या इतक्या लिखाण येऊ तुमच्या त्या बायपासला तिथल्या पुलावर आज साडेआठ हजार कोटीचे बांधकाम मंत्री असताना तुम्ही या मतदारसंघामध्ये काम केले ते साडा साडेआठ हजार कोटी आहेत कुठे कसल्या पद्धतीचे रस्ते तुम्ही केले गल्ल्या गल्ल्यांमध्ये भोकरमध्ये जर फिरलं साडेआठ हजार कोटी या मतदारसंघातले गेलं कुठे हा प्रश्न चिन्ह आमच्या समोर पडतो बाजू यांनी कोणाचं सर्वसामान्य माणसाचं भलं केलं नाही यांनी फक्त ठेकेदारांचं आणि याच्या आजूबाजूला फिरणाऱ्या चमच्या सर्वसामान्यांचे माणसं भलं ते कधी करू शकत नाही बाजू म्हणून माझी भोकरकरांना विनंती आहे ते आज तुमचा बायपास असेल कारखान्याच्या संदर्भामध्ये आता कोणीतरी इकडून बोललं माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता हे पोपाळी कारखाना आणि पोपाळी कारखान्यावर पहिल्या दादा सव्वीसशे भाव दिला आम्ही कर्ज काढलं परंतु शेतकऱ्याचा काटा कधी मारला नाही बाजू शेतकऱ्यासाठी काम करण्याचं काम आम्ही केलं आमच्या सारख्या सर्वसामान्य माणसाला उभं करण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलं एकनाथ शिंदे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये आपण बघितलं असेल की वर्षा बंगल्यावर सकाळी पाच वाजेपर्यंत माणसं तिथं रांग असायची हजारो माणसं पाच वाजेपर्यंत एकनाथ शिंदे साहेबांना पत्र देण्यासाठी त्यांच्या समस्या सांगण्यासाठी असायची या नांदेड जिल्ह्याला ना चार चारदा मुख्यमंत्री पद बघितलं पण मला संजू भाऊ आठवत नाही की कधी वर्षा बंगला आम्ही बघितला होता किंवा समोर बसलेल्यांनी कधी वर्षा बंगला बघितला असेल मला आठवत नाही कारण ही माणसं सर्वसामान्य माणसांची माणसं नाही आहेत माणसं फक्त काही डोळक्याची माणसं ते ओळखण्याची वेळ आली आहे बाधव म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती आहे किनाळकर यांच्या एक स्वाभिमानी तरुण तुमच्या समोर येत आहे त्या मतदारसंघामध्ये वेगळं सूत्र आहे मतदान पाच पाच हजार रुपयाला सात सात दहा दहा हजार रुपयाला मतदान विकत घेतल्या जाते परंतु माझी विनंती आहे बांधवांना आता पाच हजार रुपये दिले ते पाच हजार रुपये जिंदगी काय आपल्याला पुरणार नाही याच खड्ड्यामध्ये याच वाईट अवस्थेमध्ये जर आपल्याला राहायचं असेल तर तुम्हाला कुठंतरी स्वाभिमाना स्वाभिमानी बाधा तुम्हाला पत्करावं लागणार या चाळीस कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना आहे त्या चाळीस कोटी रुपयाच्या पाणी पुरवठ्याच्या योजनेमधून अजूनही कुठल्या नळाला पाणी येत नाही आजही उन्हाळ्यामध्ये टँकरनं पाणी पुरवठा इथं करावा लागतो अशा पद्धतीची परिस्थिती आज इथं निर्माण झालेली आहे आज बीजेपीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार त्यांच्या शेतासाठी म्हणे सात कोटी रुपयाचा रस्ता केला म्हणजे जिथं माणसं राहतात तिथं कड्डे आणि इथं यांचे शेत आहे तिथं सात सात कोटी रुपयाचा रस्त्या अशा पद्धतीचं काम इथं चालू माननीय एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना समोर बसलेल्या गोरगरीबाच्या आमच्या सर्व माय भगिनी या सर्वसामान्यांच्या घरामध्ये पैसा केला पाहिजे ही त्यांची भूमिका होती आज प्रत्येकाच्या खात्यावरती दीड दीड हजार रुपये अशा वेळेस एमबीबीएस असेल इंजिनिअरिंग हो असेल त्यांना फीस बसायला परवडत नव्हतं अशा वेळेस या मुलींची फीस माफ करण्याचं काम पूर्णपणे एकनाथ शिंदे साहेबांनी केले हजारो योजना असतील कष्टकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी पोलीस पाटलासारखा माणूस नावाला पोलीस पाटील होता दीड हजार रुपये पगार होता त्याचा त्याला चहा बाजून पाजून शेत्या विकावं लागल्या पोलीस पाटला ते पोलीस पाटलाला गावच्या यशकराला गावचे छोटे मोठे पदाधिकारी असतात त्यांना पंधरा पंधरा हजार रुपये पगार देण्याचं काम तुम्हाला सांगतो एकनाथ साहेबांनी केलं सगळ्यात मोठा शेतकऱ्यांना जर पैसा त्या काळामध्ये मिळाला असेल तर शेतकऱ्यांना पैसा एकनाथ शिंदे साहेबांनी मिळेल म्हणून आपल्याला विनंती आहे त्या आज सुभाषदा किनारकर हे आमच्या धनुष्यमान चिन्हावरती उभे आहेत एक संधी आतापर्यंत बहात्तर वर्ष या लोकांना संधी दिलेली आहे एक संधी सुभाषदा किनाळकर यांना आपण देऊन बघा नगर विकास खाते शिवसेनेकडे या शहराचा चेहरा मोरा बदलल्याशिवाय राहणार नाही एवढीच आपल्याला विनंती करतो आणि धनुष्यमान या निशानेवर पठण दाबून शिवसेनेचे सर्व उमेदवार विजयी करावेत एवढीच विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर या ठिकाणी मी आपल्या समोर या राज्याचे सामाजिक न्याय मंत्री आदरणीय